म्हणलेच नाही, मुगाचं म्हणलं. आज लसूण, जिरे, कढीपत्ता, मूग थोडे पहिल्यानं भिजायला घाली जा, भाजून काय करीत जाऊ नका. भाजून लई काळं पाणी येतंय, काळसर होतं. लेकी बाळी व मुगाचं मेदगं बनायचं घरच्या मुगाचं. वातावरण पावसाचं झालेलं आहे, लई भारी लागत बाजरीच्या भाकरी आणि त्या मी बनवून दाखवते. लेकी बाळी व धुऊ धुऊ काढायचे असे आणि शिजायला टाकायचे असे कढईमध्ये. दोनदा धुवायचे आणि शिजायला टाकायचे. दोनदा धुतले का मग त्याचं लाल पाणी जातं. आबा असे धुऊ धुऊ घ्यायचे. आणि आता शिजायला टाकायचे. म्हणलेच नाही, मुगाचं म्हणलं. मग असे गरम झाले का मग पाणी सोडते त्याच्यात दोन गलास. आता दोन गलास पाणी टाकले, आता शिजू घालते. येड्यात तुम्ही मला येड्यात काढलंय, येड्यात येड्यात जमा केलं तुम्ही. शिते लसूण शिते, आपला घरचा लसूण आहे असा उभा. अजून आताशी काढून आणलाय रानातून शी. उशिरा लावला होता तर. आता लसूण, कोथमीर सगळं घ्यायचं, मीठ घ्यायचं, लसूण घ्यायचे, जिरे घ्यायचे वाटायला. थोडेसे जिरे घ्यायचे, थोडंसं मीठ घ्यायचं.
आता लसूण घेतला एक कांडी. एवढंच घालते लेकी बाळाव, बाकी नाही काही घालीत मी याच्यात. आता ही निसून फोडणीला खायची आणि एवढं घातलं का तर चवदार. शेंगदाणे घातले तर उगीर लागत. याला काय पीठ नाही, काय नाही घालीत. मीठ, मिरची, जिरे, लसूण एवढं घालते. आणि कडाला टाकी ती. आता कढई उतरून घेतली. आपलं मेदगं भारी शिजलंय, मुगाचं मेदगं आहे. आता हातू हातू घेते जरशी, मग मिळून येतं. असं हाटू हाटू घेत जायचं जरा, मग चांगलं लागत, मग मिळून येतं, नाही तर पाण्यावणी होतं, घुगऱ्या निसत्या. आता झाले. आता मीठ मिरची टाकायची त्याच्यात. आता हे वाटण वाटायचं त्याच्यात टाकून, वाटून टाकले त्याच्यात. आता थोडंसं पाणी टाकीते, असं हळूहळू घेते, बासनात वतून घेते. मग कढई धुवून धावून वर तापायला ठेवते. लसूण, जिरे, मोहरी, कोथमीर, कढीपत्ता एवढं टाकीते. आता वतून घेतलं बासनात. आता कढई तापायला ठेवली. आता कढई तापली का तेल टाकीते त्याच्यात. दोन वगळी टाकले. आता लसूण टाकला, कढीपत्ता टाकला, थोडी मोहरी टाकली, जिरे टाकले. आता कोथमीर टाकीते.
आता हळद टाकीते. आता सगळं झालं टाकायचं. आता हळूहळू घेते, चांगलं परतून घेते लाल जरद आणि मग मुगन वाटण टाकीते. का मुगाचं मेदगं हे टाकीते आता कडाला. आता थोडंसं पाणी टाकीते. आता थोडंसं पाणी टाकलं. आता बासन ठेवते. आता कडी येऊस तर. लेकी बाळी हो, अशीच मेदग्याची भाजी बनी जा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगत जा. मूग थोडे पहिल्यानं भिजायला घाली जा, भाजून काय करीत जाऊ नका, भाजून लई काळं पाणी येतं, काळसर होतं.